जयसिंगपूर शहरात पुन्हा एकदा खून, मित्राच्या वादातून तरुणाचा डोक्यात दगड घालून खून. जयसिंगपूर शहरात पुन्हा एकदा खुनाची धक्कादायक घटना घडली आहे. जयसिंगनगर परिसरात राहणाऱ्या लखन बागडी, वय अंदाजे 25, या तरुणाचा त्याच्याच मित्राने खून केल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना रविवार दिनांक 26 ऑक्टोबर रोजी दुपारी उदगाव टोलनाक्याजवळील नदीकाठी घडली. मिळालेल्या माहितीनुसार लखन बागडी हा आपल्या काही मित्रांसोबत पार्टीसाठी नदीकाठी गेला होता. पार्टीदरम्यान किरकोळ कारणावरून वाद झाला. वाद चिघळल्याने मित्राने लखनच्या डोक्यात मोठा दगड घालून त्याचा खून केला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला सांगली येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेनंतर जयसिंगपूर शहरात एकच खळबळ उडाली आहे. अलीकडच्या काही दिवसांत ही शहरातील दुसरी खुनाची घटना असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान खुनानंतर संशयित मित्र फरार असून त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक रवाना झाले आहे. जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सत्यवान हक्की यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. घटनेचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पोलिसांनी काही संशयितांवर लक्ष केंद्रित केले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.